नमस्कार मैत्रिणींनो, मी सोनाली. आजच्या एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि सुप्रभात. चला मग आजच्या व्लॉगला सुरुवात करते की आज मला आहे ना अरीवर्कचं एक ब्लाऊज पूर्ण करायचं होतं आणि फक्त आणि माझे फक्त 2 दिवस राहिले होते माझ्याकडे जे देण्यासाठी, कारण मला आधीची कामं होती ज्यामध्ये मला बिलकुल वेळ नाही मिळाला. सिम्पल ब्लाऊज डिझाईन होतं, तर मग म्हटलं आता सुरुवात करूया. तर सकाळी उठल्या उठल्या आरीवर्कच्या ब्लाऊजचं काय असतं ना, जेव्हा आपल्याला ते ब्लाऊज करायचं असतं ना, तर आपण रिंग आणि स्टँड जेव्हा वापरतो तेव्हा त्याला खूप सारे आपल्याला अटॅचमेंट्स द्यावे लागतात, जसं की स्लीव्ससाठी, त्यानंतर फ्रंट नेकसाठी, बॅकसाठी तर द्यावं नाही लागत, पण जर हेवी ब्रायडल असेल तर अटॅचमेंट्स द्यावे लागतात. पण अजूनपर्यंत मी रिंग आणि स्टँडवरती हेवी ब्रायडल नाही केलेलं, बेसिक बनवते. हेवी ब्रायडलसाठी मी कॉटच वापरते की जो मी माझ्या मैत्रिणीचा वापरते. ओके, तर तोही मी तुम्हाला लवकरात लवकर दाखवेल. पण मी इथे अटॅचमेंट्स करून घेतले, जसं की एक्स्ट्रा अटॅचमेंट्स लागतात, आणि त्यानंतर मी व्यवस्थितरित्या ते शिलाई टाकून घेतल्यानंतर, आता हे ज्यांनी ज्यांनी क्लास केले त्यांना माहिती आहे, क्लासमध्ये मी बऱ्याचशा गोष्टी सांगत असते. तर बॅक नेक जो आहे तो पहिला ड्रॉ करून घेतला, जो फुल डीप हवा होता की साईडने पण डीप हवा होता, लेंथमध्ये पण डीप हवा होता, त्या पद्धतीने मी तो मार्क करून घेतलेला आहे, लेंथ विड्थ म्हणजे नेक वगैरे. तर बघा तुम्ही ग्लास पेन्सिल मी इथे वापरले आणि त्यानंतर जे ब्लाऊज पीस आहे ते मी रिंगला अटॅच करून घेतलं आहे. काय होतं अरीवर्कचं ब्लाऊज म्हणजे आरीवर्क करायला खरं तर जेव्हा तुम्ही प्रॅक्टिस करता तेव्हा ते सोपं वाटतं, पण त्याचे प्रिपरेशन जे असतात ना ते खरंच खूप डिफिकल्ट असतात. एक्झाम्पल, जर रिंग आणि स्टँड वापरून तुम्ही काम करताय तर त्यासाठी हे पहिल्यांदा ब्लाऊज पीसला एक्स्ट्रा फॅब्रिक अटॅचमेंट्स द्यावे लागतात आणि त्यानंतर आपल्याला कामाला बसावं लागतं. सो मी आता फायनली सगळे अटॅचमेंट्स झालेले आहेत माझे आणि मी घेतलं आहे ब्लाऊज करायला. सो इथे ओमला सुट्टी होती तर त्याचं चाललं आहे, त्याचं खेळणं साईड बाय साईड चालू होतं आणि मी घेतला हा ब्लाऊज बनवायला. साधारणतः हा सकाळी नाही घेतलेला, सकाळी आज माझ्याकडे सकाळपासून 2-3 कस्टमर येऊन गेले, त्यामुळे फारसा वेळच नाही मिळाला. पण मी हे मॉर्निंगला अटॅचमेंट करून ठेवले होते, म्हटलं दिवसभरामध्ये जेव्हा वेळ मिळेल तेव्हा हे मी बनवायला घेईल. तर सकाळ माझी अशीच गेली, अगदी मी 3-3:30ला वगैरे मी हे घेऊन बसले होते बनवायला. सो एक 2-3 तासामध्ये थोडं मध्ये परत एक कस्टमर आलं म्हणून मी उठले आणि जवळजवळ अंधार पडता पडता हा माझा बॅकनेक जो आहे पार्ट तयार झाला आहे. तर हा पण मी अगदीच टाइमपास करत करतच केलेला आहे.
पण शेवटी शेवटी थोडंसं म्हटलं आत्ता स्वयंपाकाला लागण्या अगोदर बॅकपार्ट पूर्ण तयार झाला पाहिजे, बॅकनेक, म्हणून मी ते फास्ट केलं. तर मी कंटिन्यू एक पाऊण तास वगैरे उठले नाही जागेवरून, म्हणून माझे पाय जाम झाले. तुम्ही पाहू शकता. आता इतका पसारा काढला होता तर म्हटलं आता तो हॉलमध्ये ठेवणं काही योग्य नाही वाटत, म्हणून मी सगळा पसारा सगळ्यात आधी आवरून घेतला आणि त्यानंतर मी रिंग आणि स्टँड बाजूला ठेवलं. तुम्ही पाहू शकता हा बॅकनेक किती सुंदर झालेला आहे. आणि सगळं आवरून मी झाडू मारून घेतला हॉलमध्ये आणि नंतर देवाला दिवा लावला. आमचं सगळं आवरलं, जेवण खाणं वगैरे झालं आणि नंतर मी पुन्हा स्लीव्ज घेऊन बसले. सो स्लीव्ज मी अशा 3 लाईन्स असतात त्या करायला कधी कधी खूप फास्ट होतं, कधी कधी वेळ लागतो. तर इथे स्लीव्हचं डिझाईन असं होतं की बॉटमला 3 लाईन्स होत्या आणि नंतर वरती हे डिझाईन होतं ज्यामध्ये मोती, कट बीड्स आणि शुगर बीड्स मी इथे वापरलेले आहेत. आणि हे शेवटी शेवटी माझं एक स्लीव्ज मी आज रात्री पूर्ण केली आणि रात्रभरात मी म्हटलं की झोपेपर्यंत मी दोन्ही स्लीव्ज पूर्ण करून फ्रंट नेकसुद्धा मी तयार करून घेईल. आणि नेक्स्ट डेला की आदल्या रात्री मी हे सगळं पूर्णपणे तयार करून घेतलेलं आहे. आणि तुम्ही पाहू शकता दुसऱ्या दिवशी मॉर्निंगला मी म्हटलं आता चला ब्लाऊज तर झाला आणि आता स्टिच करायचं तर सकाळी सकाळीच मी स्टिच करून घेईल असा विचार केला, कारण मला याचं शूट पण होतं, कटिंगचं पण मी शूट शेअर केलं आहे, स्टिचिंगचं पण. तर जेव्हा पण आपण आरीवर्कचं ब्लाऊज बनवतो ते ब्लाऊज बनवल्यानंतर त्याला की आधी स्टिच करण्या अगोदर ते थोडंफार चुरगळलं जातं वर्कमध्ये किंवा थोडंफार काही ना काहीतरी होतं. सो आपण त्याला अगोदर इस्त्री करून घ्यायची. सो मी पहिल्यांदा इस्त्री करून घेते आहे, म्हणजे त्याला छान कटिंगनंतर छान फिनिशिंग येईल आणि स्टिचिंग केल्यानंतर सुद्धा आपल्याला इस्त्री करायची असते, सो तेव्हासुद्धा फिनिशिंग येईल. तर अगोदर मी छान असं इस्त्री करून घेतलं, फोल्ड केलं आणि जसं मी म्हणाले की असं मला शूट करायचं होतं कटिंगचं, सो मी आता चाललेली आहे बाहेर हॉलमध्ये की ज्याचं मला आता कटिंग करायचं आहे. तर ज्यांनी जोंधळे क्रिएशन चॅनलवरती व्हिडिओ पाहिला असेल इन डिटेलमध्ये त्यांना समजलंच असेल, पण ज्यांनी जोंधळे क्रिएशन चॅनलवरती व्हिडिओ नाही पाहिला त्यांच्यासाठी मी इथे सगळ्यात पहिल्यांदा जो आपण रेग्युलर कटिंग करतो तसं रेग्युलर अस्तर कटिंग करून घेतलं आणि त्यानंतर बॅकपार्टमध्ये फोल्ड करायचा. आता मार्किंग वगैरे हे सगळं आरीवर्कचं ब्लाऊज तुम्ही जेव्हा आपले क्लासेस सुरू होतील तुम्ही क्लासेस जॉईन करा किंवा मी लवकरच आरीवर्कचा यूट्यूबचा चॅनलसुद्धा सुरू करणार आहे, त्यामध्ये तुम्हाला हळूहळू सगळ्याचे तुम्हाला डिटेलमध्ये नॉलेज मिळेल. सो मी इथे पहिल्यांदा बॅकपार्ट कट करून घेतला, त्यानंतर स्लीव्ज आपण रेग्युलर अस्तरच्या जशा कट करतो तशा समोरासमोर ठेवून कट केल्या. आता हे हेवी साईज होतं त्यामुळे स्लीव्जचा पार्ट मोठा होणार होता, त्यामुळे त्याला जॉईंट्स द्याव्या लागणार होत्या. तर मी बॅक साईडला आपण कट केले, त्याच्यातले थोडेसे काट जे उरले होते ते काट मी फ्रंट स्लीव्जसाठी ठेवले. त्यानंतर इथे मी फ्रंट पार्ट फ्रंट पार्टवर ठेवला, तिथे योगपट्टी ठेवली आणि त्या पद्धतीने मी हे सुद्धा कटिंग करून घेतलेलं आहे. आणि फायनली हा माझा ब्लाऊजचं कटिंग हे पूर्ण झालेलं आहे. आणि नंतर मी हा ब्लाऊज व्यवस्थितरित्या स्टिच करून घेतला आणि त्याचंसुद्धा मला शूट होतं.
तर हा ब्लाऊज बघा तुम्ही, पूर्णपणे तयार झालेला आहे. आता ॲट the end म्हणजे शेवटी तुम्ही मला विचारणारच की या ब्लाऊजची तू शिलाई किती घेतली. सो फायनली ह्या ब्लाऊजला मी 1500 रुपये याचे वर्कचे चार्जेस घेतलेले आहेत आणि 500 रुपये शिलाई. 4 टक्स ब्लाऊज होता, प्रिन्सेस जरी असला तरी मी तेवढेच घेते. कप्स असतील तर 700 रुपये शिलाई घेते, कप्स अटॅच करायचे असतील तर. सो ह्या ब्लाऊजची पूर्ण शिलाई विदाऊट कप 4 टक्स 2000 रुपये मी घेतलेली आहे आणि साधारणतः एक दिवस वर्कसाठी आणि अर्धा दिवस स्टिचसाठी. सो 1.5 दिवसामध्ये मी 2000 रुपये. सो तुम्ही बेनिफिट बघा, आरीवर्कचा क्लास आपले सुरू होत आहेत लवकरच. 6000 रुपयामध्ये बेसिक टू ॲडव्हान्स आणि शिवाय त्यामध्ये तुम्हाला मटेरियल किट मिळणार आहे, प्रॅक्टिस मटेरियल आणि त्याचबरोबर रिंग आणि स्टँड हे सुद्धा त्यामध्ये मिळणार आहे. तुम्हाला फक्त बुकिंग करायचं आहे आणि ॲड्रेस पाठवायचा आहे. तुम्हाला घरपोच मटेरियल डिलिवर्ड होणार आहे. विदाऊट मटेरियल जरी तुम्हाला क्लास जॉईन करायचा असेल, तुम्ही तुमचं मटेरियल घ्यायचं आहे. 5K म्हणजे 5000 रुपयामध्ये तुम्हाला 45 दिवसाचा जो कोर्स आहे तो अवेलेबल होणार आहे. रोजचा लाईव्ह 2 तास तुमचा क्लास होणार आहे आणि जे लाईव्ह झालेलं आहे त्याचं रेकॉर्डिंगसुद्धा तुम्हाला मिळणार आहे, जे 3 वर्षासाठी तुम्हाला ॲप्लिकेशनमध्ये अवेलेबल राहणार आहे. ओके, सो क्लास सुरू केला आहे तेव्हापासून तुम्हाला 3 वर्षासाठी त्याचं रेकॉर्डिंग व्हिडिओ तुम्ही 3 वर्ष सलग प्रॅक्टिस करू शकता. त्यासाठी तुम्हाला रेकॉर्डेड व्हिडिओ दिले जाणार आहेत आणि त्यामध्ये तुम्हाला proper basic to advance work शिकवलं जाणार आहे. त्यानंतर ऑर्डर्स कशा घ्यायच्या, त्यानंतर ब्लाऊजवरती मेजरमेंट्स कसे टाकायचे आणि वर्क कसं करायचं, हेवी ब्रायडल वर्क कसं करायचं, डिझाईन्स कसे काढायचे, ट्रेसिंग कसं करायचं, या सगळ्यांचं इन डिटेलमध्ये नॉलेज तुम्हाला त्यामध्ये दिलं जाणार आहे. आत्तापर्यंत जवळजवळ 200 ते 300 स्टुडंटनी माझ्याकडे क्लास केलेला आहे. सो तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करू शकता. 16 डिसेंबर 2024पासून आपली नवीन बॅच सुरू होती आहे. ज्यांना पण क्लास करायचा आहे त्यांच्यासाठी ॲप्लिकेशनची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, डाउनलोड करा, नोटिफिकेशन्स मिळेल किंवा व्हॉट्सअप नंबर मी स्क्रीनवरती देते, त्यावरती तुम्ही फक्त व्हॉट्सअप करायचा आहे, कॉल करायचा नाही आहे, कॉल रिसीव्ह केला जात नाही. व्हॉट्सअपला मेसेज सोडा, तुम्हाला लवकरात लवकर रिप्लाय मिळेल याची मी पूर्तता घेईल. चला मग, ज्यांना क्लास करायचा आहे त्यांनी नक्की माझ्याशी कॉन्टॅक्ट करा. पुढच्या छानशा नवीन व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटणार आहोत.